हरे कृष्णा मी कृष्णवी भगवद्गीता सिरीजच्या आजच्या एपिसोडमध्ये तुमच्या सर्वांचे परत एकदा मनापासून स्वागत आज आपण भगवद्गीतेतील पहिल्या अध्यायातील श्लोक क्रमांक छत्तीस बघणार आहोत चला तर मग सुरू करूया पाप हत्वे ताना तस्मान वाश्रस्मान हाना ताई तस्मान मायाम हां तू धार्त राष्ट्रांत स्वजन ही कथं हत्वा सुखीन हा श्याम माधव या अतताई आक्रमकांना आम्ही ठार मारले तर आम्हाला पापस लागणार आहे म्हणून धृतराष्ट्रपुत्रांना आणि आपल्या मित्रांना मारणे हे आपल्यासाठी योग्य नाही यापासून आम्हाला काय लाभ होणार आहे हे माधव आपल्याच नातलगांची हत्या करून आम्ही कसे सुखी राहू तात्पर्य वैदिक मताप्रमाणे सहा प्रकारचे अतताई असतात पहिला विष देणारा दुसरा घराला आग लावणारा तिसरा घातक किंवा तीक्ष्ण शस्त्रांनी आघात करणार चौथा संपत्ती लुटणारा पाचवा दुसऱ्याची भूमी बळकारणारा आणि सहावा परपत्नीचे अपहरण करणारा अशा आतताईंचा वध केल्याने कोणत्याही प्रकारचे पाप लागत नाही अशा आतताईंना मारणे हे सामान्य मनुष्याला शोभित असेच आहे पण अर्जुन सामान्य मनुष्य नव्हता स्वभावातच तो वृत्तीचा होता आणि कौरवांशी तो साधू वृत्तीला अनुसरूनच वागू इच्छित होता तथापि अशा प्रकारची साधू वृत्ती क्षत्रियांसाठी योग्य असते राज्यकर्त्याने साधूवत असणे आवश्यक असले तरी त्याने भॅड मात्र असू नये उदाहरणार्थ भगवान श्रीराम हे इतक्या वृत्तीचे होते की माझेही लोक रामराज्यात राहण्यास अतिशय उत्सुक आहेत पण असे असले तरी प्रभू श्रीरामचंद्रांनी कधीच भॅडपणा दाखवला नाही श्रीरामाच्या पत्नीचे सीतेचे अपहरण करणारा रावण होता पण श्रीरामांनी धडा शिकवला की त्याची तुलना जगाच्या इतिहासामध्ये अर्जुनाच्या संदर्भात मात्र त्याच्या विरुद्ध जे आक्रमक आतताई होते ते विशिष्ट प्रकारचे होते आणि ते म्हणजे त्याचे स्वतःचे पितामह गुरुजन मित्रगण पुत्र नातू इत्यादी होते परिणामी अर्जुनाला वाटले की सामान्य आतताईं विरुद्ध ज्या कडक उपाय केल्या पाहिजेत त्या व्यतिरिक्त साधुवृत्तीने क्षमा करावी असे सांगितले जात साधू व्यक्तींसाठी असे आदेश हे राजकीय आणीबाणीपेक्षाही महत्वपूर्ण असतात अर्जुनाने विचार केला की राजकीय कारणांसाठी स्वजनांची हत्या करण्यापेक्षा साधू वृत्ती आणि धर्माच्या आधारावर त्यांना क्षमा करणे हेच योग्य आहे म्हणून केवळ तात्पुरत्या शारीरिक सुखासाठी अशा प्रकारे हत्या करणे हे चांगले नाही अर्जुनाने असा विचार केला की राज्य आणि त्यापासून प्राप्त होणारे सुख नित्य नाही आणि म्हणून स्वजनांचीच हत्या करून स्वतःची शाश्वत मुक्ती आणि स्वतःचे जीवन संकटात का घालावे या संबंधात अर्जुनाने श्रीकृष्णांना माधव असे संबोधणेही महत्वपूर्ण आहे श्रीकृष्ण लक्ष्मीचे किंवा भाग्यदेवतेचे पती असल्यामुळे अर्जुन त्यांच्या हे लक्षात आणून देऊ इच्छित होता की त्यांनी ज्यामुळे त्याच्यावर दुर्भाग्य कोसळेल अशी कोणतीही गोष्ट करण्यास त्याला प्रेरित करू नये वास्तविकपणे श्रीकृष्ण तर बघतानाच काय तर इतरांनाही दुर्भाग्याकडे कधीच नेत नाही धन्यवाद